येवल्यात 3 दिवसीय संक्रांत उत्सवाला सुरुवात, पतंग उत्सवासाठी तरुणाईची धूम. ऑस्ट्रेलियाच्या पाहुण्यांना देखील येवल्याच्या संक्रांतीचे आकर्षण. येवल्यात 3 दिवसीय संक्रांत उत्सवाला मोठ्या जल्लोषात सुरुवात झाली असून ठिकठिकाणी गच्चीवरती पतंग उडवण्यासाठी तरुण सज्ज झाले आहे. अनेक कुटुंब सकाळपासूनच घराच्या गच्चीवरती पतंग उडवण्या आनंद घेत आहे. संक्रांतीचा आकर्षण म्हणजे खास देश विदेशात असलेले पाहुणे संक्रांत उत्सवासाठी येवल्यात दाखल होत असतात. ऑस्ट्रेलियाहून आलेल्या कुटुंबासोबत Star 2 Maharashtra News मुख्य संपादक शाकीर शेख, येवला.
मी येवल्याचाच आहे, मूळ रहिवासी, पण आता 15 वर्षापासून मी सिडनी, ऑस्ट्रेलियाला सेटल झालेलो आहे. पण मकर संक्रांतीला मी दरवर्षी येवल्याला येतो आणि हे 3 दिवस आम्ही विथ फॅमिली सेलिब्रेट करतो.
कसं वाटतं इकडे येऊन?
जुन्या आठवणी येतात, नॉस्टॅल्जिक.
जगल्यासारखं वाटतंय आम्हाला ऍक्च्युली.
एक मिनिट, हा, कसं वाटतं?
म्हणजे नॉस्टॅल्जिक वाटतं, लहानपण जगल्यासारखं वाटतं असंच.
किती पतंगी उडवल्या?
सुरुवात तर एकानेच केली अजून.
एकंदरीत हा येवल्याचा माहोल बघितल्यानंतर मनामध्ये काय फिलिंग येतात तिकडे गेल्यानंतर?
Missing, that's it. <laughs> मित्रांना आणि हे सगळे आपले सण जे असतात ते मिस करतो तिकडे जाऊन डेफिनेटली. तर हा, म्हणजे तेच.
नाव प्राजक्ता भावसार. मी येवल्याचीच आहे, पण मागच्या 10 वर्ष मी सिडनी, ऑस्ट्रेलिया सेटल आहे. पण मी लहानपणी जे पतंग उत्सव इथे सेलिब्रेट केलाय तो मला आवडतो, म्हणून मी दरवर्षी इकडे येऊन हा पतंगोत्सव सेलिब्रेट करते आणि माझ्या लहानपणीच्या आठवणी परत जगत असते. आणि इथे येऊन आम्हाला नेहमी छान वाटतं. आम्ही जे मिस करतो ते आम्ही इथे येऊन एन्जॉय करतो दरवर्षी.
काय आठवणी होत्या तुमच्या?
लहानपणी आम्ही प्रत्येक वर्षी आणि ती आमची एक्झाम असायची, त्याच्यानंतर गणपती हे पतंगोत्सव सुरू व्हायचा ना, आम्ही तो एन्जॉय करायचो. आता यावर्षी आम्ही तेच करतोय. खूप सारा पतंगी उडवणार आहोत यावर्षी सुद्धा.
तिकडे पतंग उडवलं मिळते का?
तिकडे पतंग उडवतात, पण अशी पतंग नसते तिकडे. तिकडच्या पतंगी खूप वेगळ्या असतात. त्या पतंगी प्लास्टिकच्या असतात. आपल्या छान ज्या आपल्या ज्या पारंपरिक आहेत तशा नसतात तिकडे.
कसा एन्जॉय करता इथे?
इथे आम्ही छान, सगळ्यात महत्वाचं म्हणजे खूप सारा लोक असतात आजूबाजूला, सगळी फॅमिली असते, मित्रपरिवार सगळेजण येतात, त्यांच्यासोबत आम्ही एन्जॉय करतो. हे जास्त महत्व, आम्ही फॅमिली सोबत सगळ्यात जास्त एन्जॉय करतो, हे खूप महत्वाचं आहे आमच्यासाठी.
मजा वाटते?
हो मग नक्कीच. जे आम्ही तिकडे मिस करत असतो ते इकडे आम्ही एन्जॉय करायला.